शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात एच पी चेन कल्टिवेटर कोळपणी यंत्र. तर कमी जागेत जर तुम्हाला चांगल्या प्रकारे मशागत करायची असेल किंवा कोळपणी करून भर लावायची असेल तर हा सात एच पी चेन कल्टिवेटर आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर याला सात H P four stroke petrol engine आहे. टायरच्या ऐवजी खाली चेन दिल्यामुळे ग्रिपिंग जबरदस्त आहे. आणि हा जो नांगर तुम्ही बघताय पाठीमागं, तर हा दोन्ही बाजूला फोल्डेबल आहे. तसेच तुम्हाला शावकरळ पण त्याच्यामध्ये करता येते. तर नांगर, रेझर, लेवलर आणि तीन फणी कल्टिवेटर, आणि त्या कल्टिवेटरला आपण पास लावून म्हणजे तुमचं सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, तसेच कोबी, फ्लावर, वांगी, मिरची, बटाटा या व अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करून रेझरनं भर लावायचे काम करू शकता. आता ह्याला नांगर जोडलाय, नांगर काढून बाकीचं तुम्ही जे काही अवजार आहेत म्हणजे तीन फणी कल्टिवेटर असेल किंवा त्याला पाच जोडून कोळपं असेल, तसेच रेझर असेल किंवा लेवलर, ही सर्व अवजारं जोडू शकता. तर सात एच पीचं इंजिन असल्यामुळे ताकद चांगली आहे. आणि कोबी, फ्लावर किंवा मका असेल, सोयाबीन असेल, हे काय जे की तुमचे दीड दोन फुटातले जे काही पिकं आहेत त्याला कोळपणी करून भर लावायसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर हा जो सिंगल पलटी नांगर आहे एक साईडला, त्यांना तुम्ही एक साईडला पण माती लावू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. मशीनला दोन फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स गिअर आहे. हँडलची उंची कमी जास्त करता येते. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.